नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज आपण शाही तुकडा कसा बनवायचा तेही अगदी सोप्या पद्धतीने. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम गॅसवरती अर्धा लिटर दूध गरम करण्यासाठी ठेवले आहे. त्यानंतर बदाम आणि काजूचे काप त्यामध्ये घालायचे. इथे तुम्ही पिस्त्याचाही वापर करू शकता. त्यानंतर साखर घालायची. साखर दुधामध्ये छान विरघळून घ्यायची. दुधाला उकळी आली की त्यामध्ये वेलची पूड घालायची. इथे मी वेनिलाचे दोन चमचे कस्टर्ड पावडर थंड दुधामध्ये घालून छान मिक्स करून घेतले आहे. हे मिश्रण आता या दुधामध्ये घालायचे आणि छान मिक्स करून घ्यायचे. हे मिश्रण आता दोन तीन मिनिट छान उकळवून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. इथे मी ब्रेड घेतले आहेत. आता त्याच्या चारही बाजू कट करून घ्यायच्या आणि ट्रायंगल शेपमध्ये कट करून घ्यायच्या. त्यानंतर गॅसवरती कढई ठेवायची, त्यामध्ये तूप घालायचे. ब्रेडच्या स्लाइस तुपामध्ये सोनेरी कलर होईपर्यंत दोन्ही बाजूने तळून घ्यायचे आहेत. तुम्ही तुपाऐवजी तेलाचाही वापर करू शकता. तळून झालेल्या ब्रेडच्या स्लाइस एका डिशमध्ये काढून घ्यायच्या. या पद्धतीनेच बाकीच्या ब्रेडच्या स्लाइस तळून घ्यायच्या आहेत. सर्व ब्रेडच्या स्लाइस डिशमध्ये ठेवून घ्यायच्या. त्यावरती हे कस्टर्ड घालायचे आणि बदाम आणि काजूच्या कापणी गार्निश करायचे. ही रेसिपी अगदी सोप्या पद्धतीने इथे मी बनवलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.